हॅलो फ्रेंड्स, मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्या साड्यांना फॉल लावायच्या होत्या. खूप साऱ्या साड्या मी आधीपासून घेऊन ठेवलेल्या आहे, परंतु मला काही वेळच मिळत नव्हता आणि मनावर आणलं की वेळ नसतानाही आपण कोणतंही काम करून टाकतो. आळस केला की आळसच होते. त्यामुळे मग मी फॉल मस्त धुवून घेतल्या. पण ज्या फॉल आहे ना त्या वेगवेगळ्या भांड्यामध्ये भिजत घाला, कारण एकत्र जर भिजत घातल्या तर त्याचा रंग जाते. आणि मी काय करत असते, वेगवेगळ्या भांड्यामध्ये फॉल भिजू घालते आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून दहा मिनटं भिजत ठेवते, म्हणजे त्या मुरते थोड्याशा आणि त्याचा रंगही जात नाही. नंतर मी वाळवल्या आणि त्याला मस्त प्रेस करून घेतल्या. आणि अशा जे साड्या असते ना की एक साईड पल्लूला काही पिको वगैरे करायची गरज नसते, त्याला मी घरीच माझ्या मशीनवर शिलाई मारून घेत असते. मी काही पिकोला वगैरे टाकत नाही साड्या, कारण मला काही तेवढं परवडत नाही. आणि ज्या साडीला दोन्ही साईडनी पिको करायला लागते ते मी साईडच्या ताईकडे प टाकत असते कधी कधी बाय चान्स. परंतु आता साड्या अशा येतात की एकच साईड पिको करावं लागते, त्यामुळे मग मी मशीनवरच असं मारून घेत असते. तर म जेव्हा आपण गोट मारतो तेव्हा साडीला सरळ अशी कापून घ्यायला लागते, नाहीतर त्यामध्ये खूप सारं कोस असते आणि आपली साडी जी आहे ते इकडे तिकडे अशी नेसण्यामध्ये येऊ शकते, त्रिकोण निघते एक साडीचा बघा. तर मग मी सरळ करून असं मस्त कापून घेतले आणि अशा प्रकारे मी गोट मारून घेत असते, कारण तो आतलाच भाग आहे साडीचा नेसण्याचा, त्यामुळे ते काही दिसत नाही. आणि असा गोट मारला तर असं काही ओळखायला येत नाही की जास्त खराबही दिसत नाही. त्यामुळे मग मी भरपूर साड्या माझ्या अशाच करत असते. तर आज अशाच माझ्या सिंथेटिक साड्या होत्या जे की मला बाहेरच आलेल्या होत्या, मी काही स्वतः घेतलेल्या नाही, भरपूर साड्या मला बाहेरूनच आलेल्या आहे. तर चला म्हटलं अधेमध्ये घालायला कामी पडते साड्या. आणि मध्ये मध्ये पृथ्वा माझ्यासोबत गोष्टी करत होती. तर असे कामं जेव्हा आपण करतो ना दिवसभर, तेव्हा लेकरू वगैरे किंवा कोणीतरी गोष्टी सांगायसाठी असलं तर बरं वाटते, नाही तर आपल्याला झोपच येते. आणि तसाही मला सर्व कामं सकाळी झाल्यानंतर दुपारी थोडंसं आराम असं करावा वाटतो, म्हणून खूप दिवसापासून या साड्या राहिल्याच आहे माझ्या तशा. आणि झालं फायनली माझं एका साडीला हे करणं. आणि नंतर मग मी फॉल लावून घेत असते. तर अशी हितीने मोजून घेत असते, म्हणजे दीड हित जागा वगैरे किंवा दोन हित जागा मी सोडून देत असते. आणि नंतर मग तिथून जे फॉल आहे ते लावायला सुरुवात करायची आहे. तेवढी साईड जे आहे ते आपल्याला सोडून द्यायचं आहे. आणि या साडीला मस्त लेस होती आणि कलरही याचा सुंदर आहे. तर चला म्हटलं जास्त काही हेवी नाही आणि महागाची नाही, परंतु ही साडी माझ्यासाठी चांगलीच आहे. कोणी दिली तर आपल्याला ते शिवून ब्लाऊज वगैरे शिवून जर त्यांच्यासमोर घातली तर त्यांना खूप चांगलं वाटते. म्हणून मग मी सर्व साड्या जे काही बाहेर भेटलेल्या असते, म्हणजे दिवाळीला असो किंवा इतर कोणत्याही प्रोग्राममध्ये आपण बाहेर जातो तर कोणीही आपल्याला साडी द्यायचं आमच्याकडे तर असा रिवाज आहे की आपण जर कधी त्यांच्याकडे नवीन गेलो किंवा असंही अधेमध्ये कोणत्याही रिलेटिव्हकडे गेलो तर आपल्याला भरपूर साड्या अशा येत असतात. तर अशाच आहे ह्या साड्या सिंथेटिक, म्हणजे डेली यूजसाठी वॉशेबल साड्या होत्या माझ्या सर्व. आणि त्याला मला फॉल लावून घ्यायच्या होत्या. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे मी अशी फॉल ठेवून देते. आणि फॉलची जी शिलाई असते ना ती खालच्या साईडनं घ्यायची असते, म्हणजे बरोबर असं शिलाई वगैरे बघूनच आपण फॉल घ्यायची. आणि नंतर मी एक साईड जे खालचा लेसचा भाग आहे किंवा जे आपल्या निऱ्याच्या खालचा भाग आहे त्याला मी शिलाई पूर्ण मारून घेत असते. म्हणजे लेसच असते जवळपास साड्यांना आणि त्या लेसला शिलाई असते, त्यात मॅच होणारा धागा असा मारून घ्यायचा खालून मस्त आणि शिलाई करून घ्यायची. आणि नंतर मग मी व्हिडिओमध्ये दाखवतेच तुम्हाला मी कशा प्रकारे फॉल लावते तर. आणि मी भरपूर साड्या अशा फॉल माझ्या म्हणजे जवळपास दहा वर्षापासून मी स्वतःच माझ्या साड्या फॉल लावत असते, कारण ही मशीन जी आहे मी दहा वर्षाच्या आधीच घेतलेली आहे. आणि माझे ब्लाऊज असो किंवा इतर कोणत्याही शिलाया वगैरे मारायच्या असो मी माझ्या याच मशीनवर करत असते. माझी खूप लकी मशीन आहे ही, मी दहा वर्षापासून घेतलेली आहे, परंतु हिला एकही रुपया खर्च आला नाही आणि भरपूर काम काढलेलं आहे मी. माझे स्वतःचे ब्लाऊज, माझे ड्रेस किंवा अदरवाईज जेवढं काही माझ्याकडे शिलाईचं असतं ते मी याच मशीनवर करत असते. माझी खूप चांगली मशीन आहे ही बिचारी, हिने खूप सारे पैसेही मला दिलेले आहे. आणि नंतर एक साईड शिलाई मारून झाल्यानंतर बघा अशा जे टाचण्या असते त्यांनी मी मस्त असं म्हणजे त्या टाचण्या प्रत्येक ठिकाणी असं थोड्या थोड्या अंतराच्या ठिकाणी लावून घेत असते. आणि नंतर मग शिलाई करायची आहे आपल्याला तर. आणि खाली ठे सरळ अशी साडी ठेवल्यानंतर त्याला असे डग वगैरे पडणार नाही, त्यामुळे मग मी असंच कोच वगैरे पडणार नाही त्यासाठी अशा प्रकारे मी टाचण्या वगैरे लावून घेते. आणि स्पीडमध्ये अशा फॉल लावणं वगैरे होते, म्हणजे असं आपण जर पाट वगैरे घेतला किंवा अदरवाईज दुसऱ्या अशा वेगळ्या पद्धतीने करून बघितलं मी, परंतु त्याला खूप वेळ लागते आणि जे शिलाई आहे तेही व्यवस्थित होते आणि कोस पडल्यासारखं होते. आणि तर मस्त अशी प्रेस केल्यासारखीच फॉल होते आणि कोस वगैरे डग वगैरे कुठंच राहत नाही. त्यामुळे मी अशाच प्रकारे फॉल लावून घेत असते. आणि माझ्या भरपूर साड्या आज फॉल लावायच्या होत्या. हे फॉल लावणं वगैरे काही आता नवीन राहिलेलं नाही, यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ येतात आणि आपण बघतही असतो, परंतु मी आता जे डेली काम करणार आहे ते प्रत्येक काम तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला म्हटलं हेही तुमच्यासोबत शेअर करावं. माझ्या मुलीला समर वेकेशन असल्यामुळे ती घरीच आहे, टुपूर टुपूर बोलत असते बिचारी माझ्याशी दिवसभर. आणि तिची स्कूल लागल्यावर मग मला खूप बोर होणार आहे असे कामं करताना, तिची फार आठवण येते मला. परंतु आता स्कूलमध्ये तर जावंच लागणार आहे ना, काही दिवसांना तिची स्कूल स्टार्ट होणार आहे सोळा तारखेला वगैरे. आणि नंतर बिचारी स्कूलमध्ये जाईन आणि माझ्यासोबत गोष्टी करता करता माझ्या फॉल वगैरे लावणं आणि मशीनचं जे काम असते ते कसं होते मला कळतच नाही. उन्हाळ्यात खूप चांगलं वाटते मला ती घरी असते तर. माझी मुलगीही खूप हुशार आहे. आणि अशा सिंथेटिक साड्या जेव्हा आपल्याकडे असते ना तेव्हा आपण कुठेही म्हणजे असं पटकन घालू शकतो. अशा कडक वगैरे साड्या असल्या तर आपल्याला काही घालायला वेळ वगैरे लागते आणि आपल्याला काही तेवढी सवय नाही फारशी, म्हणजे डेली वगैरे आपण साड्या यूज करत नाही त्यामुळे. आणि बघा अशा प्रकारे मस्त मॅच धाग्याने मी असं स्टिच करून घेतलं नंतर सगळं.
आणि माझी मुलगी मला म्हणत होती की मम्मी खूप सुंदर झाली, खूप सुंदर झाली. तर मला आणखीनच असं मस्त वाटत होतं. हो का पृथ्वा म्हणत होती तिला. व्हिडिओ काढता काढता ती माझ्याशी खूप साऱ्या गप्पा करत होती तिच्या फ्रेंडच्या वगैरे. आणि नंतर मग एक दुसरी साडी आहे जी जांभळ्या कलरची आहे ऑर्गन्झा, ती मला खूपच आवडलेली आहे, परंतु भरपूर दिवस झाले मी तिला फॉल लावले नाही आणि ब्लाऊज शिवले नाही, तर त्यामुळे ना मला ती घालायलाच भेटली नाही. तर आज फायनली तिचा मुहूर्त आला. बघा ही साडी आहे ती ऑर्गन्झामध्ये खूप सुंदर अशी दिसते, परंतु मला काही वेळच भेटला नाही, त्यामुळे मला मी काही हिचं फॉल पिको वगैरे केलं नाही. तर फायनली मला हे घालायला भेटणार आहे याचं समाधानही आहे कुठंतरी. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही फॉल वगैरे लावून घेतली तर मस्त अशी फॉल लावल्या जाते आणि स्पीडमध्ये फॉल लावले जाते. महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाचतो. त्यामुळे मी अशाच प्रकारे सर्व साड्या वगैरे माझ्या करत असते. तर आज मी जवळपास चार साड्याला फॉल वगैरे लावून घेतली आणि ते दुपारपर्यंतच लावून घेतली. खूप स्पीडमध्ये झालं सगळं. जर माझा व्हिडिओ आवडला असेल.